रिटायर झालं तर तुला भेटणार.
हा, रिटायर म्हणजे तसं नाही, तसं नसतं.
जसे शिफ्ट होतील
हा, आता त्याच्या आधी पण कोणतरी असणार ना. पावसाळ्यात ही माती खाली येईल का रे? ही पण
ही नाही येणार, पुढची येणार, दीपकचा येणार.
दीपकची येणार?
हो, ही नाही येणार.
ही नाही येणार.
अरे दगड आहे बघ,
हो हो
ही बघ, इथून पुढं सांगू शकत नाही, या दगडाच्या पुढं. ही बघ, ही जी माती चालू झाली ना तीच येणार
हा हा भाई, हा ही माती, ही माती, ही वाली माती ना, ही ना. अरे ही येणारच, मातीच आहे पूर्ण. ही काय दगडच नाही इथे. पहिला गोष्ट तो वरचा दगड दिसतोय तोच येणार खाली. ही बघ, ही दगडी सगळी येणार खाली. तो बघ एक सुटलाच आहे दगड, तो बघ
वरती. हो,
टुक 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 टुक.
पण दीपक व्हिडिओ कधी टाकणार काय समजत नाही.
कसली मी खाली चाललो त्याची. हॅलो गाईज, मी आता खाली चाललोय, माझं घर खाली चाललोय.
अरे ह्याच्या बरोबर वरती आहे तो.
हो वरती.
ही काय
हो एवढा काहीतरीच खोदून ठेवली, एवढा नाही खोदायला पाहिजे
आपण सेफ आहे रे. बघ ना दगड बघ किती आहे त्याला.
दगड. आता तरी रे इथून कुठला दगड सरकेल कळणार पण नाही आणि यायचा गाडीवर टाकताय.
हा अरे हा अखंड कातळ लागलाय ना खाली, म्हणून ते एवढा काय हे नाही केलं.
हो नाही गेली. विसावा पॉईंट रोड आहे भाई. हा पण थूकपट्टीवाला रोड आहे माहितीये का बघ.
सगळे सगळे तसेच आहे. पण रोड केलाय बघ ना कसला भारी.
आता हो रोड आता नवीन केला आणि इथून रहदारी कमी आहे त्याच्यामुळे.
एकदा लोडिंगच्या गाड्या चालू
हो मग रहदारी सुरू झाली की मग झाला खड्डे चालू.
बघ,
भारी आहे रे बसा बिसायला, शॉर्ट बीट लावायला
तर रात्रीचे हेच धंदे असतात इकडे.
यायला पाहिजे रे एक दिवस.
गाडी पाहिजे, जाऊला कोणतरी यायचं आणि बाजार उठवायचा. बघ हे काय आयला इकडनं टाकूया काय? नाही इकडनं.
आयटम चालली बघ.